म्हणजे ज्या माऊली कैलासवासी सोनाबाई मल्हारी मिरेवाड या माऊलीचं दिनांक 19/9/2024, वार गुरुवार, या माऊलीचं या तारखेला देवाज्ञा झाली आणि मौजे अब्दुल्लापूरवाडी या गावामध्ये फार दुःख झालं. परंतु दुःख झाल्यावर तो दुःख आपल्याला दूर सारूनच पुढच्या कार्याला लागावं लागतो आपल्याला. आणि या दुःख झाल्यावर तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. माणूस जन्मतो, माणूस मरतो, पण माणूस जन्मल्यावर, माणूस मेल्यावर त्या माणसानं केलेल्या कार्याचं कीर्ती महाघरात म्हणतात. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. अशीच असणारी आमची माऊली कैवल्यवासी सोनाबाई मल्हारी मिरेवाड यांच्या तेरवीच्या निमित्ताने आज आपल्या नगरीमध्ये, अब्दुल्लापूरवाडी या नगरीमध्ये दोन भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दोन्ही भजनं सुद्धा वेळेवर आले आणि त्यातलं त्या सांगायचं निसर्गानं फार चांगली साथ दिलेली आहे. त्या निसर्गाला सुद्धा कळालं की कैवल्यवासी सोनूबाई, सोनाबाई फार ज्ञानी होते, फार पुण्यवान होते. पुण्यवंताच्यासाठीच असं असतो. त्या निसर्गाने सुद्धा आपला चांगली साथ दिली आहे आणि त्या तेरवीच्या निमित्ताने आज आपल्या येथे दोन भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
गुरुमूर्ती भजनी मंडळ पितनाळ,
सद्गुरु कृपा भजनी मंडळ
सद्गुरु कृपा भजनी मंडळ पितनाळ व श्री हनुमान भक्त भजनी मंडळ खुड्याचीवाडी या दोन्ही भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे गावाल्याने हट्टासाठी. त्यासाठी गावचे सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पूर्ण गावकरी मंडळी, मिरेवाड कंपनी, मेंढके कंपनी, बाबळे कंपनी, अजून एक असतील बरं, राग म्हणू नका, आमचं नाव नाही. मा अंधार सुटतात होत असेल. सगळ्यांना माझ्या भजनीमाच्या वतीने दंडवत. खरोखरच आपण या ठिकाणी ह्या भजनाचा नामरूपी काहीतरी आपण दोन शब्द, चांगले शब्द आपल्याला कानी ऐकावं या उद्देशाने आपण इथं जमला आणि जमल्यापैकी आपलं सुद्धा सार्थक होणार आहे. दोन्ही भजनाकडून अशी कार्यक्रम देण्यात येईल त्याची शंका करू नका. चांगल्या प्रकारे कार्यक्रम होईल. तरी ज्या संत महात्मे ग्रंथ रूढी परंपरेनुसार जे चालत आलेलं आहे त्या ग्रंथाची स्तुती करणं, ज्या संतांना केलं, ज्या महंतांना केलं, म्हणूनच मला सुद्धा त्या ग्रंथाची स्तुती करायची आहे. म्हणूनच जय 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 जी गणपती, जय जयाजी गणपती, मज द्यावे फुलमध्ये, तुमचे करावया स्तुती, तुमचे नाव श्री मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. भगवंता तू कसा आहे? तुझा भक्त तुझा धावा करतो का करतो की कोणत्याही कार्यक्रमाला प्रारंभी, कार्य आरंभी गणराया तुझी स्तुती का? कारण जेणेकरून आपल्या हाती धरलेला कार्य सफल जावा म्हणून आपण त्या गणरायाची स्तुती करता. माऊली सुद्धा सांगतात, ओम नमो जी आध्या वेद प्रतिपाद्या जय जय जी समस्त वेद्या आत्मरूपा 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 आत्मरूपा. माऊली ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओवीत माऊलीने तुझी स्तुती केलेली आहे. कारण देवा तुझी गणेश सकल आत्मती प्रकाश मने निवृत्ती दासू अवधारी जोजी, मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. भगवंता, तुझी कीर्ती अफाट आहे, तुझे अवतार अनंत आहेत. अनंत वेशा अनंत अवतार अनंत तुझे गुणगाती असं असणार तू गणराया. भगवंता, माझ्या भक्ताकडून विनंती आहे की माझ्या कार्यारंभी धावून या आणि माझे कार्य सिद्धीला जावं म्हणून प्रार्थना करतो. गणपती नाव देवा तुझं गणपती आहे. गणपती चार शब्दाचा, चार अक्षराचा गणपती नाव आहे. चार अक्षराचा गणपती. पहिला अक्षर ग, दुसरा न, तिसरा प, चौथा ती. म्हणजे गणता नसलेली पलीकडे ती. तुझी गणताच करणारे नसणार अशी तुझा अफाट महिमा असणारा गणराया, मी सुद्धा तुझी स्तुती करत आहे. म्हणून
बारामतीच्या सुप्रसिद्ध मुकदम म्हणजे माझे पुतणे आदरणीय मरिबा रामभाऊ बाबळे या सद्भक्तातर्फे सुद्धा चालू होणाऱ्या गणावरती खुश होणार 101 रुपयांचं पारितोषिक आलं तरी मी आणि माझी श्री हनुमान भक्त भजनी मंडळ मौजे खुड्याच्या वाडीच्या वतीने शतश ऋणी आहोत, आभारी आहोत, धन्यवाद.
हॅलो.
व तसंच आदरणीय
हॅलो हॅलो.
आदरणीय आमचे भाऊजी रावसाहेब बापूरावजी मिरेवाड, कैवल्यवासी सोनाबाई मिरेवाड यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू त्यांच्यातर्फे सुद्धा 101 रुपयांचं पारितोषिक आलं तरी मी आणि माझ्या भजनी मंडळाच्या वतीने आभारी आहोत, धन्यवाद.
हॅलो.
ऐका, आवाज सोडवता. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे आदरणीय रामा बाबळे, आमच्या केशव महाराजचे साडू आवडते, यांच्यातर्फे सुद्धा या चालू होणाऱ्या गणावरती खुश होऊन 21 रुपयाची भेट आलेली आहे. तरी आलेल्या भेटीबद्दल आमच्या भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे मनुष्य आभार आहोत, धन्यवाद. व तसेच बालाजी दासू मेंढके.
बालाजी लालू मेंढके.
बालाजी लालू मेंढके मुकदम, या मुकदमातर्फे सुद्धा आमचे मित्र होते बरं ते. पंढरपूरला आम्ही दोघे एकत्र फिरत होत्या. या मुकदमातर्फे सुद्धा या चालू होणाऱ्या गणावरती खुश होऊन 101 रुपयाची भेट आलेली आहे. ते आल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसे कैवल्यवासी सोनाबाई मल्हारी मिरेवाड यांच्या स्मरणार्थ त्यांचे लाडके नातू इंजिनियर साहेब भीमराव बुड्डाना मिरेवाड साहेबांचं मी कंपनी बघितलं, साहेबासंग मी होतो, 6 महिने होतो साहेबासंग किवान कंपनी. या इंजिनियर साहेबातर्फे सुद्धा चालू होणाऱ्या गणावरती खुश होऊन 501 रुपयाची भेट आली आहे. ते आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
ऐका बंधूंनो, मैनाबाई रामभाऊ बाबळे, ग्रामपंचायत कार्यालय सदस्य या माऊलीतर्फे सुद्धा 21 रुपयांचं पारितोषिक आलं तरी आभारी आहोत, धन्यवाद.
आमच्या बक्केवाड दादाला वाटलं की मी पंचपती म्हटल्यावर फक्त 20च रुपये आले आणि तू सोने धाऱ्यात म्हणून याला पैसे खूप झाले असे म्हणतात बरं. पण तसं काय नाही, मालाला भाव आहे. ज्याचं माल आवडलं की ना त्या मालाला गिऱ्हाईक जास्त येतो. म्हणून मला म्हणायचं आहे, किती ठेवू तुझ्यावर मी आशा, किती ठेवू तुझ्यावर मी आशा, आज धावत ये.